चांदवड येथील राहुड घाटात आज शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडलेली ही घटना केवळ अपघात नसून प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं जिवंत उदाहरण ठरत आहे. चांदवडहून मालेगावकडे जाणारा कंटेनर क्रमांक एन एल झिरो एक ए एफ बावन्न झिरो चार घाट उतरत असताना अचानक ब्रेक फेल झाल्यानं ही गंभीर दुर्घटना घडली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र काही मिनिटांचा फरक असता तर मोठी जीवितहानी अटळ होती. ब्रेक निकामी झाल्याचं लक्षात येताच वाहन चालकानं प्रसंगावधान राखत कंटेनर रस्त्याच्या बाजूच्या साईडपट्टीवर घेण्याचा प्रयत्न केला, मात्र कंटेनर रस्त्यावर आडवा झाला आणि त्यांचा डबा तब्बल चारशे फूट घसरत खाली कोसळला. या घटनेत कंटेनरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वाहन चालक पूर्णतः सुरक्षित असल्यानं अनर्थ टळला. अपघातानंतर कंटेनरमधील साठा रस्त्यावर विखुरला गेला. डिझेल टाकी फुटल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात डिझेल व ऑइल सांडलं. परिणामी घाट परिसरातील वाहतूक काही काळ पूर्णतः विस्कळीत झाली. मात्र या बाबींकडे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. घटनेची माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी, क्रेन आणि अग्निशमक बंब घटनास्थळी दाखल झाले व मदतकार्य सुरू करण्यात आले. मात्र प्रश्न असा आहे की अपघातानंतर मदत नव्हे तर अपघात होऊच नये यासाठी उपाययोजना कुठे आहेत? राहुड घाट परिसरात अपुऱ्या सुविधा आणि सुरक्षात्मक उपाययोजनांचा अभाव सातत्यानं दिसून येतोय. धक्कादायक उतार, तीव्र वळणे असूनही संरक्षक कटडे, ठळक इशारा फलक, रिफ्लेक्टर तसेच जड वाहनांसाठी आवश्यक असलेल्या सुरक्षात्मक उपाययोजना अपुऱ्याच आहेत. त्यामुळं घाट अपघातांना आमंत्रण देत असल्याचं चित्र स्पष्टपणे समोर येत आहे. अशा घटना वारंवार घडत असताना संबंधित रस्ता प्राधिकरण विभाग नेमकं काय करतंय? कोणाच्या जीवावर बेतल्यावरच उपाययोजना केल्या जाणार का? असा संतप्त सवाल आता स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. तातडीनं पाहणी करून आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा भविष्यात याहून मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी संतोष जाधवसह विशाल पाटील, चांदवड.